लाडकी बहीण म्हणत असेल तर या लाडक्या बहिणींच्याच मुलांना किंवा या लाडक्या बहिणींच्याच भावांना अशी सावत्र वागणूक का दिली जाते सरकारकडून?
नाही, मला असं वाटतंय वैयक्तिक ह्याच्यामधून काही ठराविक लोकांना काहीतरी ह्या सरकारमार्फत किंवा ह्या अधिकाऱ्यांनी त्या लोकांना पोचण्याचा घाट घातलेला आहे आणि हा पूर्णतः निषेधार्ह आहे. कारण आज राज्यामध्ये जर बघितलं तर गेल्या अधिवेशनामध्ये दस्तरखुद्द ह्या विधिमंडळानंच माहिती दिलेली आहे, जवळपास महाराष्ट्रात 2.75 लाख पदं रिक्त आहेत. आणि या ठिकाणी हे जे या प्रकारे म्हणजे आपण ह्या लोकांची जर कार्यक्षमता पाहायला गेलं 60 वर्षावरून 65, तर यांना कुठंतरी वेगळ्या ठिकाणी नियुक्त करा किंवा अतिरिक्त काम करायचं आहे तर एक सेवाभावी म्हणून ह्यांनी काम करावं, काय गरज आहे ह्यांना पगाराची? अशा पद्धतीने काम केलं तर त्यांचं स्वागतच आहे. परंतु तसं नाही आहे, ह्यांना अजून शासनाचाच मलिदा पाहिजे, शासनाच्याच काही लोकांनी ठरवलंय का ह्या लोकांना पोचायचं, हे अतिशय चुकीचं आहे. मी एक तुम्हाला उदाहरण देतो, नागपूर महानगरपालिकेमध्ये फार्मासिस्टची एकूण तब्बल 51 पदं रिक्त आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त 5च पदं भरले गेलेले आहेत. म्हणजे हे मुख्यमंत्र्यांच्या नागपूर महानगरपालिकेमधली परिस्थिती आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जरी बघायला गेलं तर तीच परिस्थिती आहे. म्हणजे बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे आरोग्य व्यवस्थेमधील फार्मासिस्ट हे औषध वाटपाचं अतिशय महत्त्वाचं काम आहे, परंतु त्या ठिकाणी 175 पदं रिक्त आहेत आणि काही हाताच्या बोटावर मोजण्या इतके फक्त काम करत आहेत. त्यामुळे हा जो काही निर्णय घेतलेला आहे 60 वरून 65, तो पूर्णतः निषेध आहे आणि हे कुठेतरी शासनानं मागे GR घेतला पाहिजे.
राज्य सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरून आता MPSCच्या विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच रोष आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर जे 60-65 त्यांचं वय